रुपये राहिले होते ना सभासदांचे, त्याचं काय झालं? सातशे लोकांचं आहे.
गाडवे साहेब, आत्ताच नानांनी डी के भुजबळांनी सांगितलं कर्जमाफीचं.
हा महात्मा ज्योतिबा फुले.
हा कर्जमाफीचा तो शासनाचा विषय तो झालेला आहे.
गाडवे साहेब, एवढं मी तेच सांगत होतो मी त्यावेळेस. एक गोष्ट मी तीन तीन वेळा आज सांगितलेली आहे, तुम्ही अजूनही सांगितलं की ते शासनाचं धोरण आहे, ते आपल्या हातात आहे का? आमच्या हातात असतं तरी देऊन टाकलं असतं, पण तुम्ही सांगितलंय ठराव घ्या, तो ठराव घेऊन आपण शासनाला पाठवू.
सर्व समजा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आले. यामध्ये स-, शेतकऱ्यांना सन्मानपत्र, त्याचबरोबर एक शेती उपयुक्त पुस्तक अशा प-, शाल श्रीफळ अशा पद्धतीचा सत्कार आहे. मी प्रथमतः संस्थेचे सभासद श्री अरुण बबन केदार यांना स्टेजवर आमंत्रित करतो. त्यांचा सत्कार संचालक मंडळ तसेच माऊली शेठ खंडागळे यांना त्यांचा सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी शहाऐंशी वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये विशेष सत्कार सर्व शेतकऱ्यांचा सन्मान होतो. यानंतर माननीय गणेशजी पांडुरंग तांबे यांना विनंती असेल आपण स्टेजवर यायचे, आपला सन्मान होतोय. माननीय हा सन्मान करण्यासाठी मी विनायक दादा भुजबळ यांना विनंती करतो. सन्माननीय मंचावरील सर्व मान्यवरांचे शुभ हस्ते सन्मान होतात. गणेशजी तांबे यांना विनंती आहे आपण मंचावर यायचे. सन्माननीय गणेशजी तांबे आपण मंचावर या. यानंतर कैलास शेठ हरिभाऊ औटी आपणास विनंती असेल आपण मंचावर यायचे. माननीय मी मंचावरील मान्यवरांना विनंती करतोय. यानंतर कैलास शेठ हरिभाऊ औटी विनंती आहे. यामध्ये यानंतर श्रीमती लीलाबाई जगन्नाथ शेळके पुढे या, पुढे पुढे ज्यांचं नाव घेतलं त्यांनी पुढे यायचं, हा इथे थांबू नका. चला, यानंतर श्रीमती लीलाबाई जगन्नाथ शेळके ताईंना विनंती आपण मंचावर यायचे. यानंतर लीलाबाई जगन्नाथ शेळके, त्यानंतर श्रीमती अंजनाबाई नामदेव डेरे यानंतर विनंती आहे अंजनाबाई नामदेव डेरे, चला चला विनंती आहे. परिवारातील नसतील तर त्यांच्या परिवारातील जे सदस्य त्यांनी स्टेजवर या. चला, जे नसतील त्यांनी या. यानंतर रंजनाताई बबनजी कोल्हे, मी आशाताईंना विनंती करतोय, सर्व महिला असणारे उपस्थित शुभदाताई बाभळ यांना विनंती करतोय, आशाताई यांना विनंती करतोय, आपण या सर्व महिलांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. यानंतर श्रीपददादा मारुती मेहत्रे आपणास विनंती आपण स्टेजवर यायचं. श्रीपददादा मारुती मेहत्रे.
नसतील तर गणेशदादा मेठे यांना विनंती आपण मंचावर यायचे. आपल्या परिवारातील सदस्य कृपया चला. त्यानंतर अनिल दादा विश्वनाथ गोरेकर विनंती असेल. सत्कार हा सत्कार कशाबद्दल दोन मिनिटं फक्त सांगतो. सन्माननीय अनिल दादा विश्वनाथजी गोरेकर यांना विनंती मंचावर यावं. माननीय खंडूसाहेब शहादू भुजबळ यांना विनंती आपण मंचावर यायचे, आपलाही सन्मान होतोय. माननीय तानाजी साहेब कारभारी वाजगे यांना विनंती असेल आपण मंचावर यायचे. सन्माननीय अविनाश दादा शहादू खैरे यांना विनंती असेल आपण मंचावर यावं. माननीय सत्यवान तात्या अडसरे आपणास विनंती असेल आपण मंचावर यावं. अमोल दादा नंदकुमारजी पाटील आपणास विनंती असेल आपण मंचावर यायचे. माननीय अमोल दादा नंदकुमारजी पाटील आपणास विनंती आहे, आपण कृपया मंचावर यावं. या सर्व मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी एक छानसं पुस्तक, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र, पुष्प आणि शाल देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश दादा शेरकर यांचं आगमन होते. मी दादांना विनंती करतो आपण मंचावर यावं. मंचावर ज्या मान्यवरांचा सन्मान संपन्न होतोय या ठिकाणी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय सतीश दादा शेरकर यांना विनंती, पुढील सन्मान आपल्या शुभ हस्ते घ्यावे विनंती असेल दादांना. आणि दादांचं मी सोसायटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो, पुन्हा एकदा स्वागत या ठिकाणी करतोय. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी जे शेतकऱ्यांचे सन्मान आपण केले त्यांनी परतफेड ही वेळेत केली म्हणून केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे माननीय गायकवाड साहेब यांचाही सन्मान केला जातो. सन्माननीय माजी चेअरमन आपल्याच विनंती असेल. माननीय सत्यवान दत्ता अडसरे यांनाही सन्मानित केले जाते. या सर्व शेतकरी बांधवांनी वेळेमध्ये परतफेड केलेली आहे, त्यामुळे या सर्वांचा सोसायटीच्या वतीनं, मान्यवरांच्या वतीनं, सर्व संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी यथोचित सन्मान संपन्न केला जातो.
या ठिकाणी सन्मान संपन्न झालेले आहेत. काही मान्यवरांचे सन्मान दोन तीन स्टेजवरती राहिले आणि त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, अनेक मान्यवर उपस्थित आहेत. सहकार क्षेत्र असेल, विविध संस्थांचे सभासद, संचालक, अनेक विविध क्षेत्रातले सर्व मान्यवर, सर्वांचं स्वागत करतो. आणि एक विशेष असा सन्मान आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपन्न करतो सोसायटीच्या वतीनं. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड शाखा नारायणगाव शाखा अधिकारी श्री प्रसादजी कोल्हे, शाखा व्यवस्थापक सन्माननीय सौभाग्यवती जयमालाताई काळे अर्थात उर्फ अर्थात पडवळ यांना पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं ह्या वर्षी दोन हजार पंचवीसचा सर्वोत्कृष्ट सेवक पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे. माझी विनंती आहे माननीय मान्यवरांनी की आपण मंचावर यायचे. जयमाला काळे मॅडम यांना विनंती मंचावर यावं आणि प्रसादजी कोल्हे यांना विनंती असेल आपण स्टेजवरती यायचे. या मान्यवरांचा सन्मान मंचावरील सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. या ठिकाणी प्रसाददादा कोल्हे आणि सन्माननीय सौभाग्य जयमालाताई काळे पडवळ यांना विनंती असेल आपण स्टेजवर आपला सन्मान संपन्न केला जातोय. विनंती असेल सन्माननीय आशाताईंना विनंती आहे, शुभ्राताई बाभळ यांना विनंती आहे, संचालिका सर्व मंडळ यांना विनंती असेल की आपण सौभाग्यवती जयमालाताई काळे पडवळ यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. विनंती आहे सर्वोत्कृष्ट दोन हजार पंचवीसचा सेवक पुरस्कार पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपल्या नारायणगाव नगरीमधले असणारे जयमालाताई काळे पडवळ यांना मिळाले, यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि त्याचप्रमाणे प्रसादजी कोल्हे यांनाही सन्मानित केलेला आहे. या सर्वांचं अभिनंदन.
दोनच मिनिटात फक्त मान्यवरांचे सत्कार होईल आणि दोन तीनच मनोगत होणार आहे. अर्ध्या तासात आपण सगळा कार्यक्रम संपू. या ठिकाणी आवटी साहेब,
संस्थेचे लेखापरीक्षक माननीय ज्ञानेश्वरजी आवटी साहेब, आपल्यास विनंती आपण मंचावर यावं. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय, कृपया विनंती असेल. आणि माझी विनंती आहे सन्मानाचं साहित्य आपण पुढे घेऊन यायचे. सेवक वर्गाला विनंती, सन्मानाचं साहित्य संपूर्ण पुढे घेऊन या.
काही आहे का तुला काही?
या ठिकाणी प्रथमतः सन्मान केला जातोय मंचावरती माननीय आशाताईंचा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातोय. मी संचालिका सर्व महिला मंडळ यांना विनंती करतो आपण पुढे यायचे. सन्माननीय बीजेपीच्या नेत्या आशाताईंचा या ठिकाणी सन्मान होतो. सन्मान साहित्य पुढे द्यावं. सेवक वर्ग विनंती आहे आपण सन्मान साहित्य या ठिकाणी समोर ठेवा.
आपण कोणी जाऊ नका, कृपया विनंती आहे. संस्थेच्या वतीने या ठिकाणी सुरुची भोजनाची व्यवस्था केलेली आहे, तरी कृपया विनंती असेल. यानंतर सन्मानित होत आहेत विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांचा सन्मान होतोय. आणि मी संतोष नाना आपल्यास विनंती करतोय, किरण भाऊ आपल्यास विनंती करतोय, संचालक मंडळ यांना विनंती करतोय, आपण सर्वांनी पुढे यावं. सन्माननीय सत्यशील दादा शेरकर यांचा सन्मान होतोय. यानंतर माननीय जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय संचालक माऊली शेठ खंडाळे यांचा सन्मान होतोय. मी विनंती करतोय सर्व संचालक मंडळ आपण पुढे यावं. आपल्या सर्वांच्या मार्फत हे सन्मान संपन्न होत आहे. यानंतर सहाय्यक निबंधक डॉक्टर गजेंद्रजी देशमुख साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी सर्व संचालक मंडळ यांना विनंती करतो. माननीय सहाय्यक निबंधक गजेंद्रजी डॉक्टर गजेंद्रजी देशमुख साहेब यांचा सन्मान होतोय. मी सर्व संचालक मंडळ यांना विनंती करतो. यानंतर सन्मान होतोय. यानंतर सन्मान होतोय माननीय विरोबा परिवाराचे प्रमुख माननीय बाळासाहेबजी पाटील यांचा सन्मान संपन्न होतोय. आमचे मार्गदर्शक सर्व संचालक मंडळाच्या वतीने सर्व सन्मान होते, विनंती असेल. यानंतर नारायणगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच माननीय शुद्धताई बाबू यांना विनंती असेल, आपला सन्मान होतो. मी दोन्ही संचालिका मंडळ यांना विनंती करतोय, आशाताईंना विनंती करतोय. हा, यानंतर विनंती असेल या ठिकाणी पंचायत समितीचे माजी गटनेते म्हणजे दिलीप भाऊ गांजाळे या ठिकाणी उपस्थित आहेत. शुद्धताईनंतर त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. यानंतर माननीय दिलीप भाऊ गांजाळे यांचा सन्मान संपन्न होतो, पंचायत समितीचे सन्माननीय माजी गटनेते. त्यानंतर वारुवाडी नगरीचे विद्यमान सरपंच, त्यानंतर विक्रांत नागरी विनायक भाऊ भुजबळ हे उपस्थित होते, त्यांना पुढील कामासाठी जायचं होतं, ते गेले. यानंतर विनंती असेल सन्माननीय योगेश उर्फ बाबू पाटील, नारायणगाव नगरीचे विद्यमान उपसरपंच, जुन्नर तालुक्याचे असणारे नवनिर्वाचित जुन्नर तालुका शिवसेना प्रमुख.
त्यानंतर विनंती असेल माननीय संतोषदादा वाजगे यांना आपल्या सोसायटीच्या वतीने सन्मान होतोय. माननीय संतोषदादा वाजगे यांना विनंती असेल आपण पुढे यावं. त्यानंतर तज्ज्ञ संचालक विघ्नहर सहकारी साखर कारखाना धनेशजी पडवळ साहेब यांना विनंती असेल आपण पुढे यावं. माझी सर्वांना विनंती, थोडासा वेळ पुढे घेणार आहे. अध्यक्ष या ठिकाणी विनंती करतात. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर माननीय धनेशदादा यांना विनंती आहे, धनेशदादा पडवळ यांना विनंती असेल आपण पुढे यावं. आपलाही सन्मान होत आहे. मी विनंती करतोय सन्माननीय आबा आबासाहेब कोल्हे यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते धनेशजी पडवळ यांचा सन्मान संपन्न करावा. मी आबांना विनंती करतोय. आणि चुकून कोणाचा मंचावर नामोल्लेख आणि सन्मान राहिला असेल दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रमाच्या माध्यमातून माननीय विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय हेमंतजी कोल्हे, गणेशजी पाटे, संतोषदादा दांगट आपण उपस्थित झाला. सन्माननीय सचिनदादा खैरे, नंदुदादा सामाजिक कार्यकर्ते नंदुदादा अडसरे, सन्माननीय अक्षय उर्फ बाळाभाऊ वाव्हळ, सन्माननीय रामदासजी अभंग, माननीय राजेंद्र शेठ पाटे, अनेक तोलामोलाचे मान्यवर उपस्थित, सर्वांचं स्वागत.
हे रमेश शेटचा जाऊन खाली सत्कार करावे आणि या ठिकाणी वाणी साहेबांचा सत्कार करा. पत्रकार वाणी साहेब यांचा खाली करा, तिथंच जाऊन करा, तिथंच करतो आम्ही जाऊन करा आणि वाणी साहेबांचा करा. सर्वांना विनंती आहे, प्रमुख फक्त पाचच मान्यवर या ठिकाणी दोन दोन मिनिटात आपल्याला शुभेच्छा देणार आहेत. त्यानंतर आपण फक्त माझी कृपया विनंती आहे, कुणी उठू नका, एक दिवस फक्त तुमचा आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य या ठिकाणी मागे उपस्थित आहेत. माझं या ठिकाणी गुलाबाची फुलं आणलेत ना, ते खाली जाऊन सदस्य आहेत ना आमचे सगळ्यांचा सत्कार करा ग्रामपंचायत. या ठिकाणी बाबू भाऊ चला दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.
नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्त.